कौरव आणि पांडव हस्तिनापूरच्या दरबारामध्ये एकत्र राहते झाले, परंतु व्हायला काय लागलं की मूळ स्वरूपामध्ये कौरवांमध्ये द्वेषाची भावना जास्त आणि दरवेळेला पांडवांना कोणत्या तरी पद्धतीने कुचकं बोलायचं किंवा त्यांच्याशी भांडणं उकरून काढायचं एवढंच एक काम जणू काही दुर्योधनाने शिकलेलं होतं. बरं, वनामध्ये किंवा इतरत्र खेळगडी म्हणून जेव्हा ते खेळायला लागायचे तेव्हा मुद्दाम भीमाची काहीतरी खोडी करायची आणि त्यांच्याशी भांडण करायचं. ही गोष्ट जेव्हा गांधारीच्या लक्षात येत गेली त्यावेळेला प्रत्येक वेळेला गांधारी हा विचार करत होती की आता लहानपणीच जर आपण या मुलांना या भांडणापासून परावृत्त केलं तरच पुढे भवितव्यात काहीतरी चांगले विचार मुलांच्या मनामध्ये पेरले जातील किंवा येतीलही. आईचं कामच हे आहे हो की लहानपणी जेव्हा मुलं चुकीच्या मार्गाने वागायला लागतात त्यावेळेला वेळीच लक्षात आलं तर मातेने दरवेळेला त्या पुत्रांना योग्य पद्धतीचा सल्ला द्यायलाच पाहिजे. परंतु आपले पती पुत्रांध आहेत आणि काही झालं तरी संपत्तीच्या लालसेपोटी मुलांना अटकाव ते घालणार नाहीयेत आणि त्यातल्या त्यात आपला भाऊ शकुनी तो कानपिचके देतच असतो आणि त्या शकुनीच्या प्रत्येक गोष्टीवर आपले पतिराज विश्वास ठेवतात याची खात्री गांधारीला होतीच होती. म्हणून दरवेळेला ती ज्या ज्या वेळेला पती तिला भेटतील त्या त्या वेळेला ती एकच सांगत होती की हा हस्तिनापुरामध्ये शिरलेला साप आहे, माझा भाऊ जरी असेल तरी हरकत नाही आहे, पण त्याला या हस्तिनापुराच्या दरबाराच्या बाहेर घालून द्या. मंडळी, गांधारीच्या चरित्रातनं आपण एक शिकायला पाहिजे की प्रत्येक वेळेला त्या घरामध्ये माहेरची माणसं जर लुडबुड करत असतील किंवा आपलं घर बिघडविण्याचा प्रयत्न करत असतील तर त्वरित त्यांना अटकाव घालता आलाच पाहिजे. परंतु स्वार्थांध असलेला आपला पती काही केलं आपलं ऐकत नाही हे गांधारीला नक्कीच माहीत आहे आणि त्या माहितीच्या जोरावरच ती दरवेळेला या होणाऱ्या चुकीच्या गोष्टींना अटकाव घालण्याचा प्रयत्न करते. फक्त प्रयत्न बरं का, कारण तिच्या प्रयत्नांना जर यश आलं असतं तर हे घडलंच नसतं. माता प्रयत्न करते परंतु ते प्रयत्न यशस्वी व्हावेत एवढ्या मार्गाने सुद्धा तिने प्रयत्न केलेच पाहिजे. मूळ स्वरूपामध्ये आपल्या पतीला वेळच्या वेळेला उपदेश नाही केला तिने, असं कधीच घडलेलं नाहीये. दरवेळेला ती उपदेश करत आली. पतीला उपदेश आणि पुत्रांना आदेश हे एकच काम ती करायची. बरं, हे नुसतंच या ठिकाणी झालं असं नाहीये. पुढे ज्या वेळेला मुलांनी पांडवांना चुकीच्या पद्धतीने त्यांची संपत्ती द्यूतमार्गाने आपल्याकडे ओढून घेतली आणि ती संपत्ती कायम स्वरूपामध्ये आपल्याकडे राहावी म्हणून जेव्हा त्यांना बारा वर्षापर्यंत वनवास दिला, एक वर्षाचा अज्ञातवास दिला, या कालखंडामध्ये का गांधारी शांत बसत होती? दर दिवशी तिच्या मनामध्ये सल यायचा की माझी माझे पुत्र अधर्माच्या मार्गाने वागणारे आहेत, धर्माच्या वागणार मार्गाने जाणाऱ्यांनाच यशप्राप्ती आहे. माझे अधर्मी पुत्र त्यांना कोणत्या मार्गाने मी वठणीवर आणावा, कोणता मार्ग त्यांना स्वीकारायला लावावा, याचा दर दिवशी विचार करत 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 ज्या वेळेला पांडवांचा बारा वर्षपर्यंतचा वनवास संपला, एक वर्षाचा अज्ञातवास संपला आणि न्यायाने जेव्हा ते मागायला आलेले आहेत की आमची पूर्ण संपत्ती आम्हाला द्या, कारण आता द्यूत म्हटल्यानंतर त्या द्यूतामध्ये आम्ही हरण केलेलं आहे, ठीक आहे, संपत्ती द्या म्हणजे काही ते तसे देणार नव्हते माहिती आहे, काहीतरी तर आमच्या वाटणीचं द्या, नाहीतर युद्धाला तयार व्हा. त्यावेळेला कृष्ण शिष्टाई करण्यासाठी गेलेले होते, परंतु कृष्णालाही मान्यता दिलेली नाही आहे. कौरवांना इथं अडचण काय आहे ते बघा. हे महाभारत फक्त महाभारतातच घडलं असं नाही, आज आपणही बघतो घराघरामध्ये कुठंतरी थोडी संपत्ती आपल्या वाट्याला येते आहे असा विचार केला तर स्वार्थांध काका पुतणे एकमेकांशी भांडायला तयारच असतात, वेगळं काहीच नाही आहे. आणि म्हणून तर व्यासांनी पण आपल्याला हे सांगितलंय ना, व्यासोच्छिष्टम जगत सर्व, व्यासांनी जे सांगितलंय ते सगळं जगामध्ये आहे, महाभारतामध्ये जे आहे ते सगळं जगात आहे आणि महाभारतात जे नाही ते जगात कुठंच नाही आहे. मग ज्या वेळेला युद्ध नको म्हणून सांगण्यासाठी कृष्ण परमात्मा आलेले आहेत, शिष्टाई करण्यासाठी आले, त्यांना कुणीही युद्धाला नकार द्यायला तयार नसल्या कारणाने नकार तर दिलाच नाही आहे. युद्ध प्रसंग जवळ आलेला असताना जेव्हा मातेचे आशीर्वाद घ्यायला आलेले पुत्र, आता पुत्र मातेचे आशीर्वाद का घेण्यासाठी आले? कारण दुर्योधनाला नक्की माहित होतं की पातिव्रत्यावर चालणारी माझी माता डोळ्यांवर पट्टी बांधून अधर्म नाही करणार या पद्धतीने वागत आलेली आहे. त्यामुळं एका स्त्रीला पतीची सेवा करून पातिव्रत्य प्राप्त होतं. ती पातिव्रत्याची तुलना करत असताना जे ऋषीमुनी वनामध्ये जाऊन तपश्चर्या करतात ना, त्या तोडीचं प्राबल्य, तपश्चर्येचं तप साधना करून मिळाल्याचं यश तिला त्या पातिव्रत्यात मिळतं. म्हणजे आपल्या मातेनं पातिव्रत्य स्वीकारलेलं आहे. मग तिने जर आपल्याला आशीर्वाद दिले तर नक्कीच या युद्धामध्ये आपला जय होणार आहे हे दुर्योधनाला माहित आहे. म्हणून दर दिवशी मातेचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आहे. पहिल्याच दिवशी आलेला आहे. पहिल्या दिवशी मातेचे आशीर्वाद घेत असताना मातेने सांगितलेलं आहे, लक्षात घ्या, एक पतिव्रता नारी पण धर्माला धरून चालणारी नारी, मुलगा समोर आला तर त्याला तिने आशीर्वाद दिलेले नाही आहेत, यशस्वी भव म्हटलेले नाही आहे. तिने सांगितलंय आपला स्वतःचा मुलगा पाया पडून मातेचे आशीर्वाद मागतो आहे. त्यावेळेला तिने सांगितलं ज्या ठिकाणी धर्म आहे त्या ठिकाणी यश आहे, यथा धर्म तथा जय. बरं, मातेने आशीर्वाद दिलेला नाही आहे, थोडंसं खटकलं. परंतु हा दुर्योधन सुद्धा एवढा चिकाटीचा आहे की दर दिवशी तो रोज मातेचे आशीर्वाद घ्यायला जायचा आणि दर दिवशी माता त्याला सांगायची ज्या ठिकाणी धर्म आहे त्या ठिकाणीच जय आहे. का हो? कारण या पातिव्रत्याच्या जोरावर गांधारीला एकच समजून आलेलं होतं, काही झालं तरी माझे मुलं या युद्धामध्ये विजयश्री मिळवणार नाही आहेत. सतत अधर्माने राहणाऱ्यांना विजयश्री कशी मिळेल? बरं, युद्ध नको म्हणून सांगितलेलंही ऐकलेलं नाहीये, ज्याचं त्याला द्या म्हणून सांगितलेलंही ऐकलेलं नाहीये, मग यशाची कशाला अपेक्षा करता? हा अंतर्मनामध्ये असणारा विचार गांधारी प्रगटपणे न बोलून दाखवता मुलांना यशाचे आशीर्वाद देणारी नाहीये. हा, पांडवांच्या बाबतीत विचार केला तर सत्यधर्माने जाणारे पांडव आहेत, म्हणजे ते माझे पुत्र नसताना सुद्धा धर्माच्या मार्गाने जाणार आहेत, मग त्यांना यशस्वी मिळणार ही कुठंतरी खात्री सुद्धा तिच्या मनामध्ये होते. इतका सतसत विवेक बुद्धी वापरून ती न्याय देत होती, म्हणून न्याय देणारीच म्हणायला हरकत नाहीये. आपल्याकडची माता बघा बरं, मातेला कळतं माझा मुलगा चुकीच्या मार्गाने चाललाय, तरी देखील तिच्यातलं मातृत्व कसं पुढे येतं. चुकीच्या मार्गाने जात असताना सुद्धा त्याला अटकाव नाही घालत, त्याच्या त्या कृत्याकडे चुकून दुर्लक्ष केल्याचा आविर्भाव आणते आणि म्हणूनच आजची पिढी बिघडती आहे, हेही आपल्या लक्षात येते. मग आता आपल्याला सहज विचार येतो, मग तरी देखील गांधारीचे मुलं नाही बिघडले का? परंतु पुत्रांध पित्याच्या आश्रयाला राहत असल्या कारणाने, चुकीच्या लोकांच्या आश्रयाला राहत असल्या कारणाने, मातेचं काहीच चाललेलं नसल्या कारणाने मुलं बिघडलेले आहेत.
परंतु गांधारीनं एवढं मात्र नक्की केलेलं आहे की दरवेळेला आपल्या पुत्रांना ती चांगलाच उपदेश करत आलेली आहे. गांधारीचा हा एक आदर्श आपण घेतला तर मुलं घडवीत असताना डोळ्यांवर पट्टी बांधून मूल नाही घडवायचं, डोळस बुद्धीनं मूल घडवायचं, एवढा एक विचार गांधारीकडून आपण घेतला तरी देखील पुढे आपली पिढी चांगल्या मार्गाने जाईल. हा एक अंतर्मनामध्ये विचार दृढ होतो, तो तसाच दृढ व्हावा. यापुढे गांधारीनं या आधीही द्रौपदीची विटंबना थांबवली होती, ती कशी थांबवलेली आहे हेही आपण मातेचं कर्तृत्व करत असताना कसं तिने कर्तृत्व पुढे आणलेलं आहे हे आपण पुढच्या भागात बघूया.